का काय का?
पकडा पकडा भाऊ,
पकड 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 घे कॉक आपल्याला की पकड पकड
पकड पकड पकड.
पकड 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 पकड.
पकड की.
इकडे इथं कोंबड कॉक एवढं इथं मा इथं एवढं इथं इथं या इकडे इकडे मा इकडे इकडे या, इकडे या. इथं इथं थांबा, इथं इथं थांबा, इथं थांबा, इथं थांबा. कॉकला येऊ द्या, इथं थांबा. इथं आलं ना कॉक. मग इकडे इकडे कॉक येईल.
पेरू लय कवळ आहेत अजून. बघा कसे काय आंब्याला आंब नाही अजून लागलं का रे?
नाही, मोहर आला गेला, जळला जळून गेला.
कस काय बरं? कढीपत्ता बी सुकायला लागलाय. चिंचेचं झाड आहे, सगळी झाड आहेत.
शिवम राहू दे.
माऊलीच्या मामाचं घर आहे बरं का हे. टाकी बी बघा केवढी मोठी पाण्याची.
मग इथं येऊ द्या कॉकला आपण पकडू.
गुलाबाचं झाड आहे हो का, फुलं सुकले ते. पटांगणाला आहे ते, पटांगणाला.
आयला म्हणा पाय पुढे बघ.
हे बघा इकडं डोंगर आहे.
ते काय देतात आहे इथं आहे.
माऊली पकड की कोंबडी, कोक पकड, पडशील.
चल मग आपण पकडूया. चल चल चल. कॉक पकडायचा.
माऊलीच्या मामाचं घर बघा कसं आहे, छान आहे. दारात झाड बिड. हे बघा नारळाचं झाड आहे. पटांगण बघा किती आहे. तिकडं मंदिर आहे बघा धुळबा बिवायचं. छान परिसर आहे. इथून येसच बघा तिकडं ती डोंगर दिसतोय का, ती घरं दिसतेत का घर? हे बघा डोंगर दिसतोय का, डोंगराच्या खाली घर आहेत का, तिथं येसच घर आहे. आता तिकडं अजून जायचंय 5 वाजता, जरा ऊन उतारलं तिकडे जायचं. हा चिक्कूच्या झाडाला चिक्कू आल्यात, लिंबुणी आहे, पेरू आहे, आंबा आहे, शेवगा आहे, सगळी झाडं आहेत. ये इकडे ये माऊली. थांब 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 थांब, काटा काटा लागल, काटा लागल.
चल, काटा लागला असता ना.
चल बा, आपण तिकडे जाऊ.
कुठे बी घुसतंय काटे त्याच्यात. कोंबड्यांच्याच माग लागलंय. कोंबडी पकडायची म्हणतोय, कोंबडी कॉक दे म्हणतोय कॉक मामाला. हो का, उन्हात फिरतय. हे काय कसं फिरतय उन्हात. हे दगड घेतले, कॉक लहान आहे, कोंबडी लहान आहे. चला आता बाद झालं, चला चला घरात चल, ऊन लागते.
चला घरात, घरात चला.
होय ना?
हे का सारखा कोंबड्याच्या मागे लागलाय दगड घेऊन.
मरून गेल्या मग. हा.
काय?